शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सौ नीता अजितसिंग रजपूत सर रजपूत मॅडमचे लोडिंग चाललेलं आहे बेडगसाठी. Malaysian dwarf नारळ बुटकी जात आहे. लावल्यानंतर अडीच ते तीन वर्षात फळधारणा, क्रॉस पॉलिनेशन जात आहे. एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ अशा महाराष्ट्रात आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. स्वतः मी महाराष्ट्राच्या बागा दिलेल्या आहेत, डेव्हलप झालेल्या आहेत. त्याचबरोबर एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, पाचशे बागाच्या डेव्हलप झालेल्या आहेत. त्यामध्ये सोलापूर, सांगली, परळी वैजनाथ असेल, बीड असेल, धाराशिव असेल, अक्कलकोट, किनीवाडी, कोल्हापूरमध्ये सरवडे, त्याचबरोबर कळवणमध्ये महेंद्र ठाकरे, अशा सर्व शेतकरी बंधूंनी, रोहिलागडमध्ये सतीश होलगे पाटील असतील, अशा सर्व शेतकरी बंधूंनी जी लागवड केली आहे बुटकी लोटनची, तर आपल्या ज्या पाचशे बागा लागलेल्या आहेत, तर या नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे नारळ लावल्यापासून अडीच तीन वर्षात फळधारणा चालू, आठ महिन्यामध्ये नारळ पाणी नाही तोडलं तर अकरा महिन्यात खोबरं तयार होतं. चारशे साडेचारशे मिली पाणी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी जात आहे. नारळ जर म्हटलं तर शारपळ खारपडयुक्त जमिनीत कुठल्याही जमिनीत येणारं पीक आहे. त्याचबरोबर बांधावरतीही आपण लागवड केली तर पंधरा फुटाला करू शकतो. त्याचबरोबर इतर ठिकाणी लागवड करताना पंधरा बाय पंधरावरती झिगझॅग पद्धतीनं करायची आहे. असं केल्यामुळं आपल्याला एकदा लावल्यानंतर पीक पन्नास वर्षापर्यंत चालणार असे ही बुटकी लोटण जात आहे. जमिनीपासून फळधारणा चालू होते. जसजसं फळाची संख्या वाढत जाईल तशी झाडाची पण उंची वाढणार, बुंदा वाढला की फळाची संख्या वाढणार, हे त्याचं नारळाचं गणित असतं. आणि कुठल्याही जमिनीमध्ये येणारं पीक आहे. आता नारळामध्ये आपल्याकडे Malaysian dwarf, green dwarf, Lotan, चेनंगी ह्या चार जाती मिळतात. तर ह्या चार जातीपैकी जी ॲडव्हान्स जात आहे ती Malaysian dwarf आहे. बुटकी जात का लावावी, तर ह्या जातीची क्रॉस पॉलिनेशन असल्यामुळं, संकरित असल्यामुळं आपल्याला कमी उंचीवरती फळधारणा होते, आपल्याला फळं काढायला सोपी. त्याचबरोबर पॉलिनेशन असल्यामुळं फळाची संख्या वाढत जाते. तसेच नारळ जर म्हटलं तर हे कुठल्याही जमिनीत येत असल्यामुळं, दलदलयुक्त खारपड शारपड जमिनीत येत असल्यामुळं शेतकरी बंधूंनी बांधावरती जरी शेती केली किंवा जमिनीमध्ये केली तरी आपल्याला ह्याचं उत्पादन चांगलं आहे. आता शारपड खारपड जमिनीमध्ये जी लागवड केल्या, पांडुरंग निकम म्हणून आहेत, साखराळे गाव इस्लामपूर या गावी लागवड बारा एकरमध्ये आहे. जिथं ऊस लावला तर जळत होता, अशा ठिकाणी आपण नारळ शेती सक्सेस करून दिल्या. कारण मी स्वतः बेशाहीर आहे. महाराष्ट्रात अशा माझ्या चॅलेंजिंग बागा डेव्हलप झालेल्या आहेत आणि उत्पादन आता चालू झालेलं आहे. आता नारळ पाणी हे जे श्री विष्णुपंत माळे असतील, त्याचबरोबर धनाजी पाटील निमतचे पोलीस पाटील असतील, बांधावरती जाग्यावरती तीस रुपयानं प्रतिनग हे नारळ विकतात. आता आपण सलगरमधील बनसोडे साहेब ए पी आय मुंबईला आहेत, सरांनी सातशे झाडं लावले आहेत सलगरमध्ये, तिथं पण नारळ शेती चालू झालेली आहे. पेरणा कट्टे मॅडम असतील गोंदवले दहीवडीच्या, त्याचबरोबर नामदेव पवार सर असतील, दहिवडीचेच किरकसालमधील चाळके साहेब ए पी आय पोलीस अधिकारी, त्याचबरोबर अशा आपल्या ज्या लागवडी झालेल्या आहेत, बरेच अधिकारी वर्ग असतील, शेतकरी बंधू असतील, शिक्षक असतील, सर्व ठिकाणी अशा लागवडी झालेल्या आहेत. बुटकी लोटन जातीचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीपासून फळधारणा आणि त्याचबरोबर फळाची संख्या वाढत जाणं. आणि या नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्यामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी आहे. आपल्याकडं पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. आता सौ नीता अजितसिंग रजपूत मॅडम बेडगचे आहेत. मॅडमने आता आपल्याकडं केशर आंबा, कोकण भाटोली जांभळ, रामफळ, त्याचबरोबर मसाल्याची रोपं ही सर्व घेतलेली आहेत. ह्याच गाडीमध्ये लोडिंग होणार आहे. बघू शकतोय आपण प्रत्येक स्टेपमध्ये पार्टिशन करून वेगवेगळ्या जातीची रोपं अशी लोडिंग करत असतो. हे या गाडीमध्ये नरहरी जाधव साहेब बार्शीचे आहेत. साहेबांनी रक्तचंदन घेतलेलं आहे, ते पण लोडिंग झालेलं आहे. दोन नंबरला ह्या पार्टीचं आहे आणि आता तीन नंबरला जी लोडिंग होणार आहे ती बुटकी लोटनमधील तयार झाड दोन हजार रुपये किंमत जाग्यावरती. रवी खाडे म्हणून आहेत शेतकऱ्याचं नाव, गाव आहे भुयेवाडी, कोल्हापूर जिल्ह्यातील शेवटचं टोक भुयेवाडी, इथं लोडिंग होणार आहे. बुटकी लोटन Malaysian dwarf अडीच वर्षाचं रोप दोनशे रुपये किंमत, दोन हजार रुपये किंमत, ते लोडिंग होणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.